लोणार सिंदखेड परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. गेल्या चोवीस तासांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. अमरावती, बुलढाणा, सोलापूर, जळगावसह काही ठिकाणी शुक्रवारी पावसाने हजेरी लावली. यामुळे वातावरणात गारवा निर्माण होऊन उन्हाच्या झळांपासून काहीसा दिलासा मिळाला असला तरी या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात वातावरणात अनेक बदल दिसणार आहेत. काही ठिकाणी उन्हाचा पारा वाढण्याची शक्यता आहे. त्याचवेळी अवकाळी पावसाचा अंदाज देखील आहे. राज्यातील काही ठिकाणी उन्हामुळे लाही लाही होत असताना याचवेळी राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. राज्यातील अनेक ठिकाणी आज आणि उद्या अवकाळी पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. विदर्भ, मराठवाड्यातील काही भागात अवकाळी पावसाचा फटका शनिवारी पिकांना बसला. रात्री विजेच्या गडगडाटात अवकाळी पाऊस अमरावती भागात झाला. या अवकाळी पावसामुळे गहू, संत्रा, कांद्यांसह भाजीपाला पिकांचे नुकसान झाले. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात अवकाळी पावसामुळे पिकांना फटका बसला. शेतातील काढून ठेवलेले पीक पावसामुळे खराब होण्याची नामुष्की शेतकऱ्यांवर ओढावली. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार, सिंदखेड राजा, मेहकर, साखरखर्डा परिसरात सायंकाळी अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यामुळे या परिसरातील भाजीपाला पिकांसह ज्वारी, गहू, हरभरा तसेच कांदा बियाणे पिकांचे मोठं नुकसान झाले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Buldhana.